औरंगजेबाचं उदात्तीकरण सपा आमदार अबू आझमींना अखेर भोवलाय. आझमींचं निलंबन करण्यात आलंय. अर्थसंकल्पीय अधिवेशनात अधिवेशन संपेपर्यंत त्यांना निलंबित करण्यात आलंय. विधानसभेत त्यांच्या निलंबनाचा ठराव मंजूर करण्यात आला आणि या मुद्द्यावरून विधान परिषदेत देवेंद्र फडणवीस आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळालं. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं सपा आमदार अबू आझमींना चांगलंच भोवलेलं आहे. तर आझमींचं निलंबन करण्यात आलेलं आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत त्यांना निलंबित करण्यात आल्याचं कळत आहे. महत्त्वाचं म्हणजे विधानसभेत त्यांच्या निलंबनाचा ठराव हा मंजूर करण्यात आला आणि या मुद्द्यावरून विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चांगलेच आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळालंय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर abu azmi यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं होतं. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. तो क्रूर प्रशासक नव्हता असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यावरून संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनं सुरू आहेत. त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली जाते, त्यांची निदर्शनं केली जात आहेत आणि या पार्श्वभूमीवर आता महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण सपा आमदार अबू आझमींना अखेर भोवलंय, त्यांचं निलंबन करण्यात आलंय.
खाली बसा. मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे त्याच्यात त्याच्यात जो उल्लेख केलेला आहे तेवढंच एक्सपल्शन आपण या अधिवेशनात करू शकतो असा आपला निर्णय आहे. मी आता सभागृहासमोर सदरहू प्रस्ताव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. ठराव एक मताने संमत झाला.